अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times twenty four live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, श्रीगोंद्यामध्ये संघ परिचय वर्ग संपन्न, शेकडो बाल तरुणांचा लाभला सहभाग. संघ समजून घ्यायचा असेल तर शाखेत या, सुमित देशमुख यांचे प्रतिपादन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. संघ पुस्तके वाचून किंवा दुरून पाहून आपल्याला समजणार नाही, तर प्रत्यक्ष संघाच्या शाखेवर जाऊन एक तासाची शाखा व त्यामधील विविध कार्यक्रमात सहभागी झाले तरच संघ समजू शकतो, असे प्रतिपादन संघ समजून सांगताना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विभाग प्रचारक सुमित देशमुख यांनी केले. श्रीगोंदा येथील श्री संत तात्या महाराज महापुरुष मठ येथे तालुक्यातील बाल, तरुण व वयोवृद्धांसाठी राष्ट्रीय संघाच्या वतीनं एकदिवसीय संघ परिचय वर्गाचे आयोजन करण्यात आले होते. या वर्गामध्ये शंभरच्या वर स्वयंसेवक सहभागी झाले होते. प्रथमतः एक तासाची संघाची शाखा यावेळी घेण्यात आली. यामध्ये विविध बैठे व मैदानी खेळ तसेच पर्यावरण या विषयावर चर्चा करण्यात आली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नगर व नाशिक या दोन जिल्ह्याचा विभाग असून या विभागाचे पूर्णवेळ प्रचारक सुमित देशमुख यांनी संघाचा प्रवास, संघाचे संस्थापक यांचे थोर विचार तसेच संघाचे विविध आयाम याविषयी विवेचन केले. संघावर होणारे आरोप कठोर कालखंडातून लावून तावून सोलाखून संघ बाहेर पडला आहे. संघाला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. एखादे संघटन शंभर वर्ष सातत्यानं कार्यरत असल्यानं पाश्चात्य देशांना आकर्षण वाटत असल्यानं अनेक जण यावर पीएचडी करत असल्याचं त्यांनी यावेळेस म्हटलं. संघ जात, धर्म तसेच भेदाभेद या पलीकडे जाऊन काम करत असून प्रत्येकास आता मी संघाचा स्वयंसेवक असल्याचा अभिमान वाटत असल्याचं अनेक जण सांगत असल्याचं त्यांनी सांगितलं. या संघ परिचय वर्गासाठी विभाग प्रचारक सुमित देशमुख, तालुका कार्यवाह संदीप घोडेकर, तालुका कार्यकर्ते मंडल व शाखा कार्यकर्ते तसेच आमदार विक्रम पाचपुते उपस्थित होते. प्रश्नोत्तराच्या सत्रात काही स्वयंसेवकांनी आपल्या मनातील प्रश्न उपस्थित केले. या सुमित देशमुख यांनी उत्तरे दिली. संघाची प्रार्थना होऊन संघ परिचय वर्गाची यावेळी सांगता करण्यात आली. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Time twenty four live, Shrigonda.